BOOTING प्रक्रिया आणि डेस्कटॉप. कॉम्प्युटरच्या मदरबोर्डवर छोट्या चिपच्या रूपात एक रीड ओनली म्हणजे फक्त वाचता येण्याजोगी, पुसता न येणारी मेमरी असते. या रॉमलाच सीमॉस बायस रॉम असे म्हणतात. या सीमॉस रॉममध्ये बायस नावाचा एक विशेष प्रोग्राम असतो, ज्यामध्ये मदरबोर्डच्या हार्डवेअर सेटिंग्ज, कॉम्प्युटर बुटिंगच्या सेटिंग्ज, क्लॉक आणि कॉम्प्युटर चेकअप प्रोग्राम्स भरलेले असतात. कॉम्प्युटर स्विच ऑन केल्यानंतर सर्वप्रथम सीमॉसद्वारे कॉम्प्युटर हार्डवेअरची इंटरनल चेकिंग पार पाडली जाते. यावेळी आपणासमोर स्क्रीनवर इंटेल किंवा ए एम डी यासारखे लोगोज येतात. ही सीमॉस चेकिंग पूर्ण झाल्यानंतर हार्डडिस्कमध्ये असणारी ऑपरेटिंग सिस्टीम विंडोज एक्सपी ही रॅममध्ये लोड केली जाते. रॅममध्ये ऑपरेटिंग सिस्टीमचे लोडिंग चालू असतानाच विंडोज एक्सपीचा लोगो आपणासमोर स्क्रीनवर दाखवला जातो. विंडोज एक्सपी ही सिंगल युजर ऑपरेटिंग सिस्टीम आहे, म्हणजेच एका वेळी फक्त एकच वापरकर्ता ही ऑपरेटिंग सिस्टीम वापरू शकतो. परंतु एका कॉम्प्युटरचे अनेक वापरकर्ते असू शकतात. प्रत्येकाची व्यक्तिगत माहिती गोपनीय आणि एकमेकांपासून विभक्त ठेवण्यासाठी विंडोज एक्सपी मध्ये युजर ही संकल्पना वापरली जाते, ज्यास वैयक्तिकरित्या पासवर्ड देखील देता येतो. हार्डडिस्कमधील ऑपरेटिंग सिस्टीमचे रॅममध्ये लोडिंग पूर्ण झाल्यानंतर आपणासमोर याप्रमाणे युजर लॉग ऑन येतो. यातील आपल्या नावावर क्लिक करून आवश्यकता असल्यास पासवर्ड देऊन आपण विंडोजमध्ये प्रवेश करू शकतो. आणि हे पहा, वापरण्यास पूर्णतः रेडी झालेला कॉम्प्युटर. इथून पुढे आपण कॉम्प्युटरचा वापर करू शकतो. कॉम्प्युटर वापरण्यासाठी रेडी झाल्यानंतर सर्वप्रथम ही जी स्क्रीन आपल्यासमोर येते हिला डेस्कटॉप असं म्हणतात. याच डेस्कटॉपवर हे जे निसर्गचित्र लावलेले आहे यालाच वॉलपेपर किंवा डेस्कटॉप बॅकग्राऊंड असं म्हणतात. याला आपण आपल्या आवडीनुसार बदलू देखील शकतो. याच डेस्कटॉपवर ही जी छोटी छोटी चित्रे त्यांच्या नावासह दिलेली आहे यांनाच आयकॉन्स असं म्हणतात. सध्या ही डेस्कटॉपवर आहेत म्हणून यांना डेस्कटॉप आयकॉन्स असं म्हटलं जातं. हे आयकॉन्स कॉम्प्युटरमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या प्रोग्राम्सना दर्शवण्याचे काम करतात. तुमच्या कॉम्प्युटरमध्ये कदाचित यापेक्षाही जास्त आयकॉन्स डेस्कटॉपवर असू शकतील. याच डेस्कटॉपवर खालच्या बाजूला ही जी निळी आडवी पट्टी दिलेली आहे हिला टास्क बार असं म्हटलं जातं. टास्क म्हणजे हाती घेतलेलं काम आणि बार म्हणजे पट्टी. कॉम्प्युटरवर सुरू केलेला प्रत्येक प्रोग्राम या पट्टीवर दिसतो, म्हणूनच हिला टास्क बार असं म्हटलं जातं.
टास्क बारच्या डाव्या बाजूस हा आहे क्विक लॉन्चचा टूलबार. सतत आवश्यक असणारा एखादा प्रोग्राम लगेच सुरू करता यावा यासाठी याची सोय दिलेली असते. टास्क बारच्या उजव्या बाजूस हा आहे नोटिफिकेशन एरिया, ज्यामध्ये क्लॉक, व्हॉल्यूम कंट्रोल यासारखी इंडिकेटर्स दिलेली असतात. याच टास्क बारच्या डाव्या कोपऱ्यात हे आहे स्टार्टचं बटन, ज्याद्वारे कॉम्प्युटरचा प्रत्येक प्रोग्राम आपण सुरू करू शकतो आणि त्याचप्रमाणे कॉम्प्युटर बंद देखील करू शकतो.